नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये divyang e rickshaw योजना म्हणजेच मोफत ई रिक्षा योजना ही योजना राबवली जाते. यावर्षी देखील याची ऑनलाईन नोंदणी सुरू झाली होती, परंतु आता अर्ज जे आहेत ते बंद करण्यात आलेले आहेत. साधारणतः पाहू शकता की एकोणचाळीस हजारपेक्षा जास्त अर्ज सध्या प्राप्त झालेले आहेत. मागील वर्षामध्ये देखील याकरता नोंदणी करण्यात आली होती आणि साधारणतः पंचवीस हजारच्या आसपास अर्ज प्राप्त झाले होते आणि केवळ याच्यामध्ये या सर्व ज्यांचे अर्ज प्राप्त झाले आहे तर याच्यानंतर दुसरी प्रोसेस आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. प्रत्येक जिल्ह्यानुसार एक समिती स्थापन केली जाते आणि या समिती अंतर्गत ज्या ज्या कॅन्डिडेटने ज्या दिव्यांग लाभार्थ्यांनी जो अर्ज केला आहे तर त्यांच्या कागदपत्रांची पडताळणी करण्यात येते. आणि मागील वर्षी सातशे सत्त्याण्णव लाभार्थ्यांना ज्यांच्यामध्ये शंभर टक्के दिव्यांगत्वाचं प्रमाण आहे अशा सर्व लाभार्थ्यांना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जि प्रत्येक जिल्ह्यानुसार शंभर टक्के दिव्यांगत्व आहे असे लाभार्थी निवडण्यात आले. आणि तर मागच्या वर्षी साधारणतः पंचवीस हजारपेक्षा जास्त अर्ज आले होते आणि यातील सातशे सत्त्याण्णव जे लाभार्थी आहेत ज्यांच्यामध्ये शंभर टक्के दिव्यांगत्वाचं प्रमाण आहे तर अशा लाभार्थ्यांना ही रिक्षा वाटप करण्यात आले होते. त्यामुळे यावर्षी देखील सध्या ऑनलाईन नोंदणी बंद झाली आहे. त्यामुळे दोन ते तीन महिन्यांचा कालावधी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या लाभार्थ्यांनी म्हणजेच जे दिव्यांग लाभार्थी आहेत तर यांनी अर्ज केला आहे तर या अर्जाचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे आणि त्यानंतरच या पोर्टलवरती तर या पोर्टलवरती तुम्हाला ह्या लाभार्थी याद्या पाहायला मिळणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच मागील वर्षी ज्यांच्यामध्ये शंभर टक्के दिव्यांगत्वाचं प्रमाण आहे यांना प्राधान्य देण्यात आले आहे, तर यावर्षी देखील यांचा विचार होतोय की नाही हे निवड याद्या प्रसिद्ध झाल्यानंतरच आपल्याला स्पष्ट होणार आहे. साधारणतः डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी दोन ते तीन महिन्यांचा कालावधी लागेल आणि त्यानंतरच या याद्या पोर्टलवरती प्रसिद्ध करण्यात येतील आणि त्यानंतर जो लाभ आहे मोफत ई रिक्षा तर हा लाभ वितरित केला जाणार आहे. तर अशा प्रकारे या संदर्भात वेळोवेळी संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिली जाईल. त्यामुळे योजना संदर्भात खात्रीशीर अपडेट करता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.